हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्या? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण छान क्रिस्पी अशी अळूवडी बनवणार आहोत. अळूवडी अजिबात घशात दाटू नये, खवखवू नये म्हणून काय वापरायचं, कशा पद्धतीने बनवायची इथे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. अशा पद्धतीत तुम्ही जर अळूवडी बनवली तर अळूवडी अजिबात घशामध्ये दाटणार नाही, खवखवणार नाही. बघा, अळूवडी बनवण्यासाठी काळ्या दांडीचे जे पानं असतात तीच पानं वापरायची आहे. इथे मी ही अकरा पानं घेतलेली आहे. अळूवडी बनवण्यासाठी काय मसाला लागणार आहे तो मी तुम्हाला सांगते. बघा, इथे मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अगदी पाववाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धा इंच आलं, दहा ते पंधरा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आता हा मसाला आपल्याला पाणी टाकून वाटायचा आहे. बघा, मसाला पाणी टाकून वाटायचा आहे, सुका नाही वाटायचा. मिक्सरला छान बारीक ग्राइंड करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी चिंचेचा कोळ बनवलेला आहे. बघा, चिंच गरम पाण्यामध्ये मी एक तास भिजत टाकलेली आणि त्यामध्ये अगदी मोठा असा गुळाचा खडा यात ॲड करायचा आहे. हे मिश्रण दहा मिनटं भिजू द्यायचं, जेणेकरून गूळ त्यामध्ये छान असा मिक्स होणार आहे. त्यानंतर इथे मी दोन मोठे बाऊल चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि एक मोठा चमचा भरून तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. दोन्ही पीठ छान मिक्स करून घ्यायचे. बघा, आता त्यासाठी इथे सुके मसाले आपण ॲड करूया. सुक्या मसाल्यामध्ये इथे मी अगदी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि तुमच्याकडे जो घरगुती काळा मसाला असेल तो यात ॲड करा, गरम मसाला ॲड करा. त्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. इथे मी अर्धा चमचा आणि अगदी थोडंसं वरती मीठ ॲड करते आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यात मीठ ॲड करा, म्हणजे चवीनुसारच ॲड करा. त्यानंतर आपण जो मसाला वाटून घेतला होता, ग्राइंड करून घेतलेला, तो या मिश्रणामध्ये ॲड करायचा आहे. बघा, मिरची पावडर टाकताना आपण हिरवी मिरची ॲड केली होती, हे जरा लक्षात असू द्या. त्यानंतर इथे जे चिंच गुळाचं पाणी आहे ते इथे ॲड करायचं आणि तुम्हाला वरतून आवश्यकता वाटल्यास तुम्ही नॉर्मल पाणी देखील ॲड करू शकता. त्यानंतर याच्यामध्ये दोन चमचे तीळ ॲड करायची. तीळ भरपूर ॲड करायची, त्याने वडी छान टेस्टी लागते आणि दिसायलाही वडी खूप सुंदर दिसते. आता आपण हे संपूर्ण मिश्रण छान मिक्स करून घेऊया. बघा, संपूर्ण मिश्रण छान असं मिक्स करून घ्यायचं, त्या जेणेकरून संपूर्ण मसाला पिठाला छान असा लागेल. आपलं परफेक्ट झालं की नाही हे कसं ओळखायचं? बघा, चमच्याच्या साहाय्याने पीठ असं वरती घ्यायचं आणि सहज अलगद खाली पडलं तर समजायचं की आपलं पीठ अगदी परफेक्ट भिजवून झालेलं आहे. त्यानंतर बघा, वड्या वाफवण्यासाठी इथे मी भांड्यामध्ये पाणी गरम केलेलं आहे आणि ह्या जाळीला छान तेल लावून घेतलेलं आहे. पान असं लाटण्याने लाटून घ्यायचं, जेणेकरून पानाच्या ज्या शिरा आहेत त्या छान अशा नरम होऊन जाणार. त्यानंतर अशा पद्धतीने एक पान सरळ आणि एक पान उलटं अशी अळूवडी लावायचे. बघा, संपूर्ण पानाला असं पीठ छान लावून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता मी कसं लावते. बघा, अशा पद्धतीने संपूर्ण पानाला पीठ लावून घ्यायचं आणि नंतर दुसरं हे पान अशा पद्धतीने ठेवायचं.
जेणेकरून तुम्ही जो रोल करणार आहात अळूवडीचा तो अगदी परफेक्ट होणार, वडी कुठेही लूज पडणार नाही, तुटणार नाही. बघा मी इथे चार पानांचा एक रोल करते आहे. तुम्ही बघू शकता मी किती पीठ व्यवस्थित लावलेले आहे. अशाच पद्धतीने लावा जेणेकरून तुमची वडी अगदी परफेक्ट होईल. त्यानंतर वडीचे दोन्ही साईड अशा दुमडून घ्यायच्या आणि रोल असा छान घट्ट करायचा जेणेकरून वडी सुटणार नाही आणि वडी कुठेही तुटणार नाही. तुम्ही बघू शकता रोल मी कशा पद्धतीने करते आहे. बघा आपला रोल छान रोल तयार झालेला आहे. रोल कुठेही सुटलेला नाही. कुठे तुम्हाला हवं असल्यास तुम्ही ह्या रोलला वरतून देखील पीठ लावू शकता. बघा अशा पद्धतीने मी पीठ तुम्हाला लावून दाखवलेलं आहे. तर इथे माझे तीन रोल झालेले आहे. बघा आता हे रोल आपण छान वाफवण्यासाठी ठेवूया. अशाच पद्धतीने रोल दुमडून घ्यायचे आणि छान त्यांना वाफवण्यासाठी ठेवायचे. इथे बघा आता पाणी आपलं गरम झालेलं आहे. आता आपण आपले रोल छान वाफवण्यासाठी ठेवूया. हे रोल पंधरा मिनिटांमध्ये वाफवून होतात, जास्त वेळ नाही लागत. त्यानंतर झाकण ठेवायचं आणि आपले रोल छान पंधरा मिनटं उकडू द्यायचे. बघा आपले रोल छान उकडत आहे, वडी खूप टेस्टी होणार आहे. आता आपण चेक करूया आपले रोल झाले की नाही. चेक करण्यासाठी इथे बघा तुम्ही सुरीच्या मदतीने चेक करू शकता. सुरी घ्यायची आणि अशी मध्ये टाकून बघायची. जर पीठ सुरीला चिकटलं तर रोल झालेले नाही, आपले रोल झालेले नव्हते. आता मी पुन्हा एकदा चेक करते रोल झाले की नाही. तर बघा सुरी अगदी क्लीन आलेली आहे, याचा अर्थ आपले रोल छान उकडलेले आहे. नंतर उकडल्यानंतर रोल छान थंड होऊ द्यायचे, त्यानंतरच वड्या कट करायच्या, नाहीतर वड्या तुटतात आणि व्यवस्थित कटही होत नाही. इथे मी बराच वेळ ह्या वड्या थंड होऊ दिल्या आणि त्यानंतर वड्या कट केलेल्या आहे. बघा माझी वडी कुठेही तुटली नाही, कुठेही खराब झालेली नाही. वड्या अशा खूप पातळही नका कापू आणि खूप जाडही नाही. तर वड्या सगळ्या कट करून झाल्या. तर इथे मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण आपल्या वड्या तळून घेऊया. बघा इथे तेल गरम झालेलं आहे आणि मी वड्या तळून घेते. इथे हे मी बीडच्या कढईमध्ये तळते, तुम्ही तुम्हाला हवं असल्यास त्या कढईमध्ये तळू शकता. बघा वड्यांचा रंग किती सुंदर दिसतो आहे आणि वडी अजिबात तेलात तुटत देखील नाही. अशाच पद्धतीने वड्या बनवा, वड्या खूप सुंदर होणार आहेत. वड्या छान क्रिस्पी होईपर्यंत तळू द्यायच्या. आता माझ्या ह्या वड्या क्रिस्पी होत आलेल्या आहे, त्यामुळे मी काढून घेणार आहे. बघा वड्या छान तळून झालेल्या आहे, रंगही खूप सुंदर आलेला आहे आणि वडीही छान कुरकुरीत झालेली आहे. तर अशाच पद्धतीने ह्या सगळ्या वड्या मी इथे तळून घेतलेल्या आहे. तर बघा वड्यांचा रंग किती सुंदर दिसतो आणि तीळही खूप छान दिसते. वडी कुठलेली त कुठेही तुटलेली नाहीये. तर अशा पद्धतीने अळूवडी नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा वडी कशी झाली होती. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अळूवडी कशी झाली होती मला नक्की सांगा. बाय.